क्रांतिकारी jaylahuji सगळ्यांना. मी नेहमीच मातंग समाजाला सांगत आलेलो आहे की बाबांनो, आपला शत्रू नेमका कोण किंवा आपल्यावरती जळणारा नेमका कोण किंवा आपल्या महापुरुषांची बदनामी करणारा नेमका कोण किंवा आपल्या जातीवरती बोलणारा नेमका कोण, आपल्या आया बहिणीवरती शिव्या देणारा कोण, मातंग समाजाने हिंदू स्वतःला जर म्हटलं तर त्यांना शिव्या देणारा कोण, त्यांना अडवणारा कोण, किंवा मातंग समाजाची जी काही संस्कृती आहे त्यापासून लांब व्हा म्हणणारा कोण, किंवा मातंग समाज ब बरेचशा अशा काही गोष्टी त्यांना विरोध करणारा कोण, आरक्षण व उपवर्गीकरण असेल त्याला विरोध करणारा कोण, हे मातंग समाजाने पहिलं जाणून घेतलं पाहिजे. पण मातंग समाज आपला तसं करत नाही. मातंग समाजाला पण चाटायची सवच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा प्रकारची सवय असल्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी सहन कराव्या लागतात. आपल्या महापुरुषांचा अपमान, जातीचा अपमान, ह्या गोष्टी आपल्याला सहनच करावं लागणार आहे. कारण आता बघा, तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. एक विज्ञानवादी विचाराचा माणूस आहे. खरं तर याचा काही संबंध नाही विज्ञानाशी, पण याने स्वतःने एक प्रयोगशाळा ओपन केलेली आणि त्या प्रयोगशाळेमध्ये फक्त मातंग समाजावरतीच प्रयोग केला जातो. प्रयोग म्हणजे तो प्रयोग नव्हे, म्हणजे मातंग समाजाचा इतिहास खरा की खोटा यावरतीच फक्त जास्त करून बोललं जाते. आणि मातंग समाजाने या गोष्टी जर मातंग समाजाला स्वतःच्या अस्तित्वाची जर जाण असेल तर मातंग समाजाने ह्या अशा विचारांच्या लोकांना धडा शिकवला पाहिजे. खऱ्या अर्थाने याने तर पुस्तकं डोक्याला घासून याने अभ्यास केलेला आहे, परंतु मला माहीत नाही याचा अभ्यास कुठपर्यंत आहे, याने वाचलं पाहिजे. आणि अशा प्रकारे आपल्या महापुरुषांचा अपमान मातंग समाज का सहन करतो मला ते पण कळत नाही आहे. काय मातंग समाजाची मजबुरी मला ते पण कळत नाही आहे. सोशल मीडियावरती सगळ्यात जास्त मातंग समाजाची बदनामी करणारं कोण हे आपण गांभीर्याने लक्षात घेतलं पाहिजे आणि अशा लोकांचा विरोध केला पाहिजे आणि अशा लोकांना चांगला धडा शिकवला पाहिजे. आणि मातंग समाजाने आपला इतिहास प्रामाणिकपणे वाचला पाहिजे, कारण इतिहासाच्या पानामध्ये कुठे ना कुठे आपल्या महापुरुषांची नोंद करून ठेवलेली. दुर्दैव असं आहे की त्यावेळेस आपल्या महापुरुषांचा इतिहास लिहिणारा कोणी नव्हता. प्रत्येकाने जे महापुरुष होते पहिले त्यांचा इतिहास कोणी ना कोणीतरी लिहून ठेवला, कारण त्यांच्या जे कोणी रिलेटेड होतं त्यांनी. पण आपल्या महापुरुषांचा इतिहास खास करून कोणी असा लिहून ठेवला नाही आहे. आणि जिथे कुठेतरी आपल्या महापुरुषांचा काहीतरी असा उल्लेख वगैरे येतो त्यावेळेस थोडासा गर्व वाटतो आपल्याला की बाबा नाही, आपल्या महापुरुषांचा पण ह्या देशासाठी काहीतरी योगदान होतं, संघर्ष त्यांनी केलेला आहे सगळ्याच गोष्टी बाबतीत. परंतु ह्या सगळ्या गोष्टी काही लोकांना खोट्या वाटतात आणि अशा खोट्या लोकांपासून मातंग समाजाने सावध राहिलं पाहिजे. क्रांतिकारी jaylahuji, जय अण्णा.
सत्यशोधक लहुजी साळवे यांना आद्य क्रांतीवीर म्हणून संबोधतो. तर त्या लहुजी साळवे यांनी कोणत्या साली कुणासोबत व कोणत्या ठिकाणी युद्ध केले याचे संदर्भासहित डॉक्युमेंटरी एव्हिडन्स पुरावे. अण्णाभाऊ साठे यांनी प्रचंड लेखन केले, पण त्यांच्या लेखनामध्ये कुठेच साधी ओळ, एक शब्द सुद्धा लहुजींच्या बद्दल लिहिलेला नाही. तर मग लहुजी हे अण्णाभाऊ साठेपेक्षा वयाने एवढे मोठे असून सुद्धा अण्णाभाऊ साठे यांना लहुजी माहिती नव्हते का? जगेंतर देशासाठी आणि मरेंतर देशासाठी. सतराशे चौऱ्याऐंशी ला देशच अस्तित्वात नव्हता, तर देश कुठं आला रे? अरे बाबा, ज्यावेळी ह्या देशात संविधान लागू झालं त्यावेळी इंडिया मीन्स भारत, त्यावेळी देश अस्तित्वात आला. मग तुमचा लहुजी हे पेशव्यांकडे होता. ज्योतिबा फुले स्वतः त्यांच्या साहित्यामध्ये म्हणतात की जोपर्यंत या देशामध्ये इंग्रज आहेत तोपर्यंत इथल्या अस्पृश्यांनी स्वतःची सुधारणा करून घेण्यास व्हिडिओच्या माध्यमातून आज जयंतीच्या निमित्तानं मी मातंग समाजातील तरुणांना आव्हान करतो. जय भीम, नमो बुद्धाय.